भोकरपाडा उपकेंद्रातील देखभालीमुळे जलशुद्धीकरण केंद्राचा वीज पुरवठा आज बंद राहणार आहे. त्यामुळे नवी मुंबईतील बेलापूर, नेरूळ, वाशी, तुर्भेसह अनेक भागात पाणी पुरवठा होणार नाहीये. काही ठिकाणी कमी दाबानं पाणी पुरवठा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नवी मुंबईकरांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात येत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या सुमारे एक लाख कर्मचाऱ्यांना लवकरच खुशखबर मिळणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशी त्वरित लागू करण्यासाठी पालिका प्रशासनानं अनुकूलता दाखवली आहे. रविवारी या संदर्भात महापौर निवासस्थानी पालिका आयुक्त अजय मेहता, उद्धव ठाकरे आणि पालिका कामगार कर्मचारी संघटनेची बैठकही पार पडली आहे. आज मुंबई महापालिकेचा दोन हजार एकोणीस वीस या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प सादर करण्यात येणार आहे. पालिका आयुक्त अजय मेहता स्थायी समितीच्या विशेष बैठकीत अध्यक्ष यशवंत जाधव यांच्याकडे आगामी वर्षाचा अर्थसंकल्प सादर करतील. शहरातून वाहतुकीला गती देण्यासाठी उभारण्यात येत असलेला नाग सागरी किनारा मार्ग, पश्चिम आणि पूर्व उपनगरे जोडण्यासाठी प्रस्तावित गोरेगाव मुलुंड लिंक रोड, पादचारी पूल, उड्डाण पूल, आकाशमार्गिकांची दुरुस्ती आदींसाठी अर्थसंकल्पामध्ये भरीव अशी तरतूदही करण्यात येणार आहे. पन्नास किलोमीटर अंतरावर एका हेलिपॅड आणि दर दोन तासांच्या म्हणजे शंभर किलोमीटर अंतरावर एक विमानतळ असावं असं लक्ष्य राज्य सरकारनं निश्चित केलेलं आहे. नागरिकांच्या हवाई प्रवासाच्या सोयीसाठी हा निर्णय घेण्यात येणार आहे. तसंच शहरी भागांमध्ये ड्रोन टॅक्सी उतरण्यासाठी ड्रोन पॅडचा समावेशही करण्यात येणार आहे. मध्य रेल्वे मार्गावरून बारा डब्यांची कल्याण नाशिक, कल्याण पुणे लोकल कुर्ला कारशेडमध्ये दाखल झाली आहे. त्यामुळे प्रवाशांना कल्याण ते नाशिक आणि कल्याण ते पुणे अशी लोकल सेवा उपलब्ध होणार आहे. या लोकलची चाचणी करून लवकरच सुरू करण्याचे प्रयत्न आहेत. सात ते पंधरा फेब्रुवारी दरम्यानच्या कालावधीत ही लोकल सेवा सुरू होण्याची शक्यता आहे. डोंबिवली येथे रेल्वे रूळ ओलांडताना लोकल खाली आल्यानं तिघांचा मृत्यू झालाय. कोपर रेल्वे स्टेशनजवळ रविवारी दुपारी तीनच्या सुमारास ही घटना घडली आहे. सुनीता भंगाळे, प्रीती राणे आणि निलेश राणे अशी मृतांची नावं आहेत. तर भास्कर राणे हे यात गंभीर जखमी झालेत. पुण्यातील सिंहगड रोडवर ओव्हरटेक केल्यानं एका I T engineer तरुणाचा मृत्यू झालाय. अंकित शहा असं मृत तरुणाचं नाव आहे. त्यांना महापालिकेच्या कचरा गाडीला ओव्हरटेक केल्यानं त्याचा मृत्यू झालाय. पुण्यात गाडीत पेट्रोल टाकण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून सहा जणांच्या टोळक्यांनी तलवारीचा धाक दाखवून पेट्रोल पंपावरील एका कर्मचाऱ्याला केलेली जबर मारहाण सीसीटीव्हीत कैद झाली आहे. एकोणतीस जानेवारीला रात्री साडे अकराच्या सुमारास बावधन खुर्दमधल्या शिंदे पेट्रोल पंपावर मारहाणीची घटना घडली. सुनील बनपट्टे असं मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे.
उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन मधील मेमसाब या इमारतीचा स्लॅब कोसळून तिघांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये दोन महिला आणि एका दोन वर्षांच्या मुलीचा समावेश आहे. इमारतीच्या दुसऱ्या माळ्यावर काम सुरू असताना ही दुर्घटना घडली आहे. नीतू सदिया, अनिता मौर्या, प्रिया मौर्या अशी मृतांची नावे आहेत. नालासोपाऱ्यात एका राजकीय पक्षाच्या कार्यक्रमाच्या प्रसिद्धीसाठी चक्क बालकामगारांना कामाला लावल्याचं उघड झालंय. उत्तर भारतीय महासंघाच्या चौदाव्या वार्षिक महोत्सवाच्या आयोजकांनी सत्तर रुपये देऊ असं सांगून या तीन ते चार चिमुरड्यांना नालासोपाऱ्यात कार्यक्रमाच्या पत्रिका वाटायला लावल्या. या कार्यक्रमासाठी बालकामगारांकडून प्रगतीनगर, आचोळ रोड, ओसवाली नगरी परिसरात पैसे देऊन पत्रकांचं वाटप करण्यात आलं. नाशिकमधल्या सुरगाणा इथल्या माकपच्या कार्यालयाची अज्ञातांकडून जाळपोळ करण्यात आली आहे. विशेष म्हणजे सुरगाणा पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर माकपच्या कार्यालयाला आग लावण्याची ही घटना घडलेली आहे. या आगीत मोठ्या प्रमाणावर वनदाव्याच्या फायलींचं नुकसान झालंय. जुन्नर परिसरात एका बिबट्याला वनविभागानं सापळा लावून पकडलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून परिसरात या बिबट्यामुळे दहशतीचं वातावरण पसरलं होतं. तब्बल नऊ वर्षांचा हा नर बिबट्या जाळ्यात सापडल्यानं नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. बिबट्यावर निवारा केंद्रात उपचार केल्यानंतर त्याला नैसर्गिक अधिवासात सोडलं जाईल. अण्णा हजारेंच्या उपोषणावरून राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी मोदींवर कडाडून टीका केली आहे. पुण्याच्या आंबेगाव इथल्या निर्धार परिवर्तन यात्रेत ते बोलत होते. अण्णांचं वय झालंय, अशा तुम्ही आंदोलनाला शुभेच्छा कशा काय देता असा प्रश्न विचारत मागण्या मान्य करू असं आश्वासन द्यायला हवं होतं असं पवार म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांच्या महाआघाडीवर बोचरी टीका केली आहे. ही टीका करत असताना त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उल्लेख शेर असा केलेला आहे. नरेंद्र मोदी हे शेर असून विरोधक कोल्हे असल्याची टीका मुख्यमंत्र्यांनी केली आहे.
कितीही जनावरांनी एकत्रित येऊन कळप केला तरी ते वाघाला पराजित करू शकत नाही. शेर तो एक ही होता है. जंगल में कितने भी सियार साथ में आ जाए तो भी शेर को पराजित नहीं कर सकते. अरे हमारे मोदी जी तो शेर है, कितने भी सियार साथ में आ जाए तब भी मोदी जी को पराजित नहीं किया जा सकता. एक बात हमेशा याद रखना, इलाके तो कुत्ते बिल्लियों के हुआ करते हैं, मोदी जी शेर हैं. शेर तो जंगल का राजा होता है और शेर को कोई पराजित नहीं कर सकता.
मोदी राजकारणातून बाजूला होतील त्या दिवशी मी देखील निवृत्त होईन अशी घोषणा केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री स्मृती इराणी यांनी केली आहे. पुण्यातल्या एका कार्यक्रमात त्यांनी विधान केलंय. तसंच अमेठी मतदारसंघातून निवडणूक लढवण्याबाबत पक्षाध्यक्ष अमित शहा घेतील तो निर्णय मान्य असेल असं सूचक विधानही त्यांनी केलंय.
The day Pradhan Sevak Narendra Modi decides that he will hang his boots is the day I will leave Indian politics. I can say this much, that when I fought the election in two thousand fourteen, some people said, Smriti who? In nineteen, they definitely know who I am.
मी काय गुन्हा केला हे सांगा, मी गुन्हा केला असेल तर राजकारणातून निवृत्त होईन असं आव्हानच भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी भाजपला दिलंय. पुण्यात doctor Sudhakarrao Jadhav social and educational trust आयोजित चौथ्या युवा संसदेत ते बोलत होते.
त्या अलीकडे काही सांगता येत नाही. तू एकच पगडी नको ठेवत जाऊ, दोन्ही पगड्या आणत जा. इकडे ज्योतिबा फुलेंचे आज जा आणि तिकडे आपली पगडी घालत जा. हे काढली की दुसरी लगेच ठेवत जा, वादच निर्माण होणार आहे. एक ठेवले की वाद सुरू होतो. पंधरा दिवसापूर्वी पाहिलं, पण राजकारणामध्ये केव्हा काय होईल हे सांगता येणार नाही.
कॅन्सरवर उपचार करण्यासाठी अमेरिकेमध्ये असलेले अर्थमंत्री अरुण जेटली यांनी पंतप्रधान शेतकरी मदत योजनेवर टीका होत असल्याच्या पार्श्वभूमीवर भविष्यात ही मदत आणखी वाढू शकते असं सूतोवाच केलंय. शेतीमध्ये साधनं वाढवण्यासोबत शेतकऱ्यांना देण्यात येत असलेली पाचशे रुपयांची दर महिन्याची मदत ही वाढेल. राज्य सरकारही स्थानिक पातळीवर या मदतीमध्ये भर टाकू शकतात असंही जेटली म्हणाले. मोदी आणि राहुल गांधी यांच्या कट्टर हिंदू कोड यासाठी लढाई सुरू असून हिंदुत्वाच्या मुद्द्याचा आधार घेत मोदींप्रमाणेच राहुल गांधीही धार्मिक स्थळांना भेटी देतात. दुसरीकडे राहुल गांधी जिथे जातात तिथेच मोदीही कालांतराने लँड होतात अशा शब्दात एमआयएमच्या असदुद्दीन ओवेसींनी मोदींसह राहुल गांधींवर ताशेरे ओढले. प्रियंका गांधी आज कुंभमेळ्यात गंगा स्नान करण्यासाठी जाणार असल्याची चर्चा रंगली आहे. प्रयागराजमधील कुंभमेळ्यात आज दुसरा शाही स्नान सोहळा पार पडणार आहे. कुंभमेळ्यात गंगा स्नान केल्यानंतर प्रियंका गांधी या उत्तर प्रदेशच्या महासचिव पदाचा कार्यभार स्वीकारणार असल्याचंही सांगितलं जात आहे. काँग्रेसनं हिंदू मतदारांना पक्षाकडे खेचण्यासाठी मवाळ हिंदुत्ववादी भूमिका घेतलेली आहे.
महाराष्ट्राचं कुलदैवत आणि बहुजन समाजाचं लोकदेव असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या सोमवती यात्रेला आजपासून सुरुवात होते. सोमवती यात्रेनिमित्त दोन लाखांहून अधिक भाविकांनी यावेळी दर्शन घेतलंय. सोमवती अमावस्येनिमित्त जेजुरी गडावरून खंडोबा देवाचा पालखी सोहळा मार्गस्थ होणार आहे. यावेळी भाविकांनी सदानंदाचं येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करत भंडाऱ्याची उधळण केली जाईल. नाशिकमध्ये यंदाही सुला वाईन यार्ड तर्फे सुला फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी गायक शंकर महादेवन यांच्या गाण्यांनी सुला फेस्टिवलची सांगता झाली. फेसबुक पोस्टद्वारे मुख्यमंत्र्यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्याला मुंबईत अटक करण्यात आलेली आहे. पंकज कुंभार असे या तरुणाचं नाव आहे. पंकजच्या फेसबुक पोस्ट नंतर एकच खळबळ उडाली होती. मुंबईमध्ये लॅक्मे फॅशन वीकला नुकतीच सुरुवात झाली आहे. तर फॅशन शोमध्ये अनेकांनी आपल्या फॅशनचा जलवा दाखवला. तसंच बॉलिवूडच्या स्टार्सनीही इथे हजेरी लावली. सौराष्ट्र विरुद्ध सुरू झालेल्या रणजी करंडकाच्या अंतिम लढतीत पहिल्या दिवशी विदर्भानं सात बाद दोनशे धावांपर्यंत मजल मारली आहे. सौराष्ट्राच्या गोलंदाजांनी विदर्भाच्या फलंदाजांना चांगलंच बांधून ठेवलं. रणजी करंडकाच्या अंतिम लढतीत कर्णधार फैज फजलनं नाणेफेकीचा कौल जिंकत प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. मात्र सौराष्ट्राच्या गोलंदाजांनी त्याचा हा निर्णय चुकीचा ठरवला. यष्टी मागून आपल्या गोलंदाजांना काही ना काही सल्ले देणाऱ्या महेंद्रसिंग धोनीचा नवा अवतार न्यूझीलंडच्या अखेरच्या एकदिवसीय सामन्यात पाहायला मिळाला.
ट्विटर पे आप टैग भी कर सकते हैं एट स्टार स्पोर्ट्स इंडिया। और ये सवाल हाँ भाई,
टीम इंडियाचा हुकमी एक्का असलेल्या केदार जाधवला धोनीनं चक्क मराठीतून मार्गदर्शन केलंय.
और ट्विटर पे आप टैग भी कर सकते हैं एट स्टार स्पोर्ट्स इंडिया। और ये सवाल हाँ भाई, और ट्विटर पे आप टैग भी कर सकते हैं एट स्टार स्पोर्ट्स इंडिया। और ये सवाल हाँ भाई, और ट्विटर पे आप टैग भी कर सकते हैं एट स्टार स्पोर्ट्स इंडिया। और ये सवाल हाँ भाई, और ट्विटर पे आप टैग भी।
आता घेऊयात इतरही टॉप टेन बातम्यांचा वेगवान आढावा. सुरुवात करूयात अण्णांच्या आंदोलनाच्या बातमीनं. सलग सहाव्या दिवशी अण्णा हजारेंचं उपोषण सुरू आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मागण्या मान्य न झाल्यास पद्मभूषण पुरस्कार परत करण्याचा इशारा अण्णांनी दिलाय. लोकपालची नियुक्ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा इशारा ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंनी दिलाय.
आठ तारीख किंवा नऊ तारखेला ह्या सरकारचा निषेध करण्यासाठी माझा पद्मभूषण पुरस्कार सुद्धा मी राष्ट्रपतींना परत करून टाकेल. काय गरज नाही. त्या पुरस्कारासाठी मी काम केलं नाही. मी समाज आणि देशाची सेवा करता करता तुम्ही मला दिला आणि त्या देशाची त्या समाजाची ही अवस्था असेल तर मी कशाला ठेवू त्याला?
मनसे अध्यक्ष राज ठाकरे आज अण्णा हजारेंची भेट घेणार आहेत. राळेगण सिद्धीमध्ये जाऊन राज ठाकरे अण्णांची भेट घेतील आणि गेल्या सहा दिवसांपासून सुरू असलेल्या उपोषणामुळे अण्णांची प्रकृती खालावत चालली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे अण्णांची सदिच्छा भेट घेणार आहेत. गिरीश महाजन आज पुन्हा अण्णांची भेट घेऊन त्यांना लेखी आश्वासन देणार आहेत. दरम्यान कालही राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी राळेगण सिद्धीत जाऊन अण्णांची भेट घेतली. अण्णा हजारेंच्या बहुतांश मागण्या सरकारनं मान्य केल्याचंही त्यांनी म्हटलंय. गिरीश महाजनांनी अण्णांचं मुख्यमंत्र्यांशी बोलणंही करून दिलं. अण्णा हजारे यांनी राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिकांना कायदेशीर नोटीस पाठवली आहे. अण्णा हजारे यांच्याविषयी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांनी अण्णा हजारे हे संघ परिवाराकडून पैसे घेऊन उपोषण करतात आणि वकिलांकडून पैसे घेऊन उपोषणाला बसतात असं वक्तव्य केलं होतं. यावरच आक्षेप घेत लेखी माफी मागण्याची त्यांनी मागणी केलेली आहे. अण्णा हजारे यांच्या जीवाशी खेळू नका असं आवाहन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी एका पत्रकाद्वारे सरकारला केलंय. शिवसेना या लढ्यात अण्णांना पाठिंबा देईल असं उद्धव ठाकरेंनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे स्पष्ट केलं. शिवसेनेच्या मुखपत्रातूनही अण्णांनी उपोषणाचा मार्ग सोडून शेवटच्या क्रांतीची साथ घालत नव्या लढ्याचं रणशिंग फुंकावं अशी विनंती केली गेली. पुणतांब्यामध्ये आजपासून कृषी कन्या अन्नत्याग आंदोलन करणार आहेत. सरकारनं किसान क्रांतीच्या मागण्या पूर्ण न केल्यानं हे आंदोलन करणार असल्याचं बोललं जात आहे. सातबारा कोरा करावा, शेतमालाला हमीभाव द्यावा, दुधाला पन्नास रुपये प्रति लिटर भाव द्यावा यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन पुकारण्यात आलंय. सन्मानाने वागवल्यास देशाचा सन्मान वाढवण्याची ताकद शेतकऱ्यांमध्ये असल्यानं शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत करण्याऐवजी त्यांच्या घामाला किंमत द्या असा सल्ला राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी सरकारला दिलाय. जो घर सांभाळू शकत नाही तो देश सांभाळू शकत नाही अशा शब्दात नितीन गडकरी यांनी कुणाचंही नाव न घेता चिमटे काढलेत. मला खूप लोक भेटतात, मला माझं आयुष्य भारतीय जनता पक्षाला द्यायचं आहे असं सांगतात. मी त्यांना पहिल्यांदा घर सांभाळण्याचा सल्ला देत असतो असंही गडकरी म्हणाले.
पंतप्रधान नरेंद्र मोदी नंतर काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी येत्या तेरा फेब्रुवारीला सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. सोलापूर लोकसभेसाठी काँग्रेस पक्षाकडून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची उमेदवारी निश्चित झाली असून शिंदे यांनी मागील दोन महिन्यांपासूनच मतदारसंघात प्रचाराच्या अनुषंगानं भेटीगाठी सुरू केल्या आहेत. माजी केंद्रीय अर्थमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पी चिदंबरम यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. I N x media प्रकरणी चिदंबरम यांच्यावर न्यायालयीन खटला दाखल करण्याची सीबीआयची मागणी कायद्याला धरून आहे असं निर्वाळा केंद्रीय कायदा मंत्रालयानं केंद्र सरकारला दिलाय.